नमस्कार, मी Meenakshi Rathod. Welcome back to my channel. याराच्या बऱ्याच गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही खूप उत्सुक असता, त्यामुळे मी तिचे व्हिडिओ सतत बनवत असते. मी विचार केला होता की मी डेली ब्लॉग्स बनवावे, ते मी बनवणारच आहे, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्याशी मला शेअर कराव्याशा वाटतात आणि त्याला तुम्ही छान प्रतिसाद देता. माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्या आई होऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे त्या मला सतत काही ना काही गोष्टी विचारत असतात, प्रश्न विचारत असतात की बाळासाठी कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे, बाळासाठी कुठलं लोशन चांगलं आहे, बाळासाठी कुठलं पावडर चांगलं आहे. सो मला असा विचार आला की मी यारासाठी जे प्रोडक्ट वापरले ते तुमच्यासोबत मी शेअर करायला हरकत नाही. जे माझे व्हिडिओ रेग्युलरली बघतात त्यांच्यासोबत पण ही माहिती मी शेअर केली पाहिजे. सो आजचा व्हिडिओ आहे यारासाठी किंवा बाळासाठी मी कुठले प्रोडक्ट वापरले. हे सगळे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत आणि त्याच्याबद्दलचा हा माझा जेन्युइन रिव्ह्यू आहे. सो तुम्हाला वाटले तरच तुम्ही वापरा, फक्त मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा पूर्णतः स्व अनुभव आहे किंवा हे कुठलंही प्रमोशनल ॲक्टिव्हिटी नाही आहे. तर चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. सो असे कुठले प्रोडक्ट आहे, मी त्यातले 5च घेऊन आले. असे बाळासाठी भरपूर प्रोडक्ट असतात, पण मी 5च घेऊन आली आहे. याराचा मध्ये मध्ये आवाज येईल तुम्हाला, पण तो तुम्ही बेअर करा. सो असे कुठले 5 प्रोडक्ट आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले बाळाला काय लागतं तर बॉडी वॉश किंवा त्याचा शॅम्पू, कारण बाळ इतकं नाजूक असतं, डॉक्टरांनी जे आपल्याला रेकमेंड केलेलं असतं ते आपण वापरले पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा येतं ते बॉडी वॉश किंवा साबण. तर कुठला साबण, मला डॉक्टरांनी टेडी बार हा साबण वापरायला सांगितला होता. मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जर शक्य झालं तर मी स्क्रीनवर त्याची इमेज तुम्हाला दाखवेन. बाळ खूपच छोटं असेल, अगदी 6-7 महिन्यांपर्यंत, तर टेडी बार मी हा एक साबण वापरला. तर तो खूप सॉफ्ट आणि त्याचा फ्रेग्रन्स इतका माइल्ड होता की मला तो अजूनही आवडतो. पण आता यारा मोठी झाली आहे, सो मी थोडा पुढचा शॅम्पू किंवा पुढचा बॉडी वॉश तिच्यासाठी वापरते. तर कुठला वापरते, सध्या मी वापरते मदर स्पर्शचा बेबी वॉश आहे हा. सो हा मी आत्ता पहिल्यांदाच मागवला आहे. याआधी मी मदर केअरचं प्रोडक्ट वापरत होते, मदर केअरचा बॉडी वॉश वापरत होते. टेडी बार नंतर मी मदर केअरवर शिफ्ट झाले होते आणि तोही मला खूप खूप खूप, खरं तर मदर केअरची अख्खी सिरीजच मला खूप आवडते. तर त्यातला शॅम्पू मी अजून वापरते यारासाठी. सो मदर केअरचा हा एक शॅम्पू आहे, तो मी वापरते यारासाठी. मदर केअरचे सगळे प्रोडक्ट जर तुम्ही वापरू शकलात तर वापरा. थोडंसंच महाग आहे, जास्त महाग नाही आहे खरं तर, पण त्याचा फ्रेग्रन्स कमाल आहे आणि बाळ इतकं छान असं सुगंधी वाटतं, जवळ घ्यावंसं वाटतं बाळाला. त्याचा शॅम्पू, त्याचा बॉडी वॉश, त्याचं ऑइल पण येतं, मसाज ऑइल. सो ती एक अख्खी सिरीजच घेतली होती मी. सो मी बॉडी वॉशमध्ये सध्या वापरते मदर स्पर्श, जे की मला आवडलं, चांगलं आहे ते. आणि शॅम्पू वापरते मदर केअरचं.
बॉडी वॉश आणि शॅम्पू नंतर दुसरं काय महत्त्वाचं असतं बाळासाठी तर लोशन. हो, आपल्याकडे असं असतं की लोशनला फार महत्त्व दिलं जात नाही. हो, बाळासाठी पण लोशन खूप महत्त्वाचं असतं. आपली जशी स्किन ड्राय पडते तशी बाळाची पण पडते. आता उन्हाळा येतोय तेवढा काही लोशन ची काही गरज वाटत नाही आणि बाळ छोटं असतं तेव्हा त्याची ऑइलने आपण इतकी मसाज केलेली असते तेव्हाही लोशन फारसं काही उपयोगात येत नाही. पण तरीही जर हिवाळा असेल, बाहेर खूप गारवा असेल तर बाळाला बॉडी लोशन लावलंच पाहिजे. मी यारासाठी वापरते सेटाफिलचं डेली लोशन, डर्माटोलॉजिस्ट टेस्टेड आहे. शक्यतो ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांना विचारून पाहिजे, बाळाच्या वापरात आणलं पाहिजे. लोशन असेल, साबण असेल, शॅम्पू असेल, मी तरी सगळं डॉक्टरांना विचारूनच हे कंटिन्यू केलं होतं. आता बाजारात इतके सगळे प्रोडक्ट आलेले आहेत तर असं असतं की कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही घ्यायचं. तर हे सगळे स्व अनुभव आहे. याआधी मी तुम्हाला सांगितलं मगाशी जसं की मी मदर केअरची अख्खी सिरीज वापरत होते, त्यात बॉडी लोशन होतं, पावडर होतं. आता यारा जशी जशी मोठी होते तसं तसं मला असं वाटलं की थोडंसं ते चेंज करून बघितलं पाहिजे. म्हणजे मला हे सांगायचं की ह्या सगळ्या प्रोडक्टमध्ये जो फ्रेग्रन्स असतो ना तो माइल्ड असला पाहिजे. उग्र वास असणारे असे प्रोडक्ट शक्यतो टाळले पाहिजे. ते मोठ्यांसाठी पण लागू होतं खरं तर ते. तर या सगळ्या गोष्टींचा खूप माइल्ड आणि सॉफ्ट असतो असा फ्रेग्रन्स आणि खूप छान सुंदर सुंदर बाळ जवळजवळ घ्यावंसं वाटतं. लोशन नंतर काय येतं तर माझी सगळ्यात आवडती गोष्ट ते म्हणजे पावडर. पावडर बाळाला लावलं की बाळाचा असा सुगंध दरवळतो, बाळाला सगळेजण असं उचलून घेतात, बाळाची पपी घेतात. सो त्याचा पण मस्त वास आला पाहिजे की नाही. मदर केअरचं पावडर वापरते मी. ह्याचा फ्रेग्रन्स कमाल कमाल कमालच आहे, कमालच आहे. मला अजूनही हा वापरावासा वाटतो कारण खूप छान वास आहे या पावडरचा आणि मला खूप आवडतं मदर केअरचं हे प्रोडक्ट, मदर केअरचे सगळेच प्रोडक्ट. सो हे परत एकदा सांगते, हे काही प्रमोशनल ॲक्टिव्हिटी नाही आहे, हे सगळे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला मी जेन्युअनली सांगते की बाळासाठी काय वापरायला हवं. तरीही तुम्ही दुसरे प्रोडक्ट वापरू शकता. हे मी वापरलेले प्रोडक्ट तुमच्याशी फक्त शेअर करते. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे फन्सपोर नावाचं हे अँटी फंगल डस्टिंग पावडर आहे. हे बाळाच्या किटमध्ये असायलाच पाहिजे. मी अजूनही जेव्हा याराला डायपर घालते तेव्हा हे पावडर, हे डस्टिंग पावडर मी वापरते तिच्यासाठी. हे स्किनसाठीचं सगळ्यात उत्तम डस्टिंग पावडर आहे. बाकी पण डस्टिंग पावडर आहेत पण मला हे खूप आवडलं, डॉक्टरांनी हे दिलं होतं. सो मी हे अजूनही कंटिन्यू केलेलं आहे. यारा आता 20 महिन्यांची झालेली आहे तरी मी ते अँटी फंगल पावडर वापरते आणि ते वापरावं शक्यतो आपण जेव्हापर्यंत डायपर घालतो बाळाला तेव्हापर्यंत. सो हे असे मस्ट have 5 products आहेत हे जे मी यारासाठी आवर्जून वापरतेच वापरते. त्यात body wash, shampoo, lotion, powder आणि डस्टिंग पावडर. सो तुम्हाला हे जर काही वापरावेसे वाटले प्रोडक्ट, माझं रेकमेंडेशन आहे की तुम्ही हे वापरावे. खूप महाग नाही आहेत, मिड रेंजचे आहेत. फक्त मदर केअरचं थोडंसं तुम्हाला महाग वाटू शकतं, पण हे प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा.
मी यारासाठी तरी हेच प्रॉडक्ट वापरते. Thank you. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओची तुम्हाला मदत झाली असेल. सो डेली याराचं हे स्किन केअर रुटीन आहे असं आपण म्हणू शकतो. स्किन केअर रुटीन फक्त मेकअपसाठीच असतो असं नाही आहे. सो स्किनशी रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत म्हणून हे तिचं रुटीन असं मला वाटतं, म्हणून याराचं हे स्किन केअर रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलं. Thank you so much. तुम्ही व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करत नाही आहात, so please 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 subscribe my channel. आपले 100K कधी होणार यार, 50Kच नाही झालेले आहेत अजून. So please subscribe my channel आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून कुठल्या गोष्टींवर व्हिडिओ बघायला आवडतील. सो मी नक्की प्रयत्न करेल तसे व्हिडिओ बनवेल. So thank you so much.